Hi guys, welcome back to my channel. माझा आवाज बघा बिलकुल निघत नाही आहे. आम्ही उटीवरून फिरून आलो. मी येतानाचा पण नीट ब्लॉग शूट करू शकले नाही आणि ना आल्यानंतर ना मी आजारी पडले, सासरी होते तेव्हाच. आणि ह्याला माझी बिलकुल काळजी नाही. याने तीन दिवस चेक केलं हिचा ताप जातो की नाही, आणि चौथ्या दिवशी आज मला डॉक्टरकडे घेऊन गेला.
अरे त्या गोळ्या दिल्या होत्या त्याच्याने कमी नाही झालं तुझं, मी काय करू मग त्यात? म्हणजे पिली पिली डॉक्टर सांगेल.
इतका गपरे, किती फणफणून ताप होता माहितीये का? माझ्या नंदेने मला टॅबलेट सांगितलेल्या. म्हणजे आम्ही ज्या दिवशी रिटर्न आलो ना त्याच्या दुसऱ्या दिवशीच मला असा फणफणून ताप आला. पूर्ण माझी बॉडी अशी गरम गरम झाली होती. दिवसभर मी झोपून होते. दुपारी पण खूप थोडं खाल्लं आणि मग परत झोपले. मग माझी जाऊबाई मला म्हटली मला म्हटली की डॉक्टरकडे जा म्हणून. तर मला वाटलं ताप सर्दी असेल, इतकं काही नाही डॉक्टरकडे जायची गरज. मग रात्री इतका फणफणून ताप होता मला, पूर्ण बॉडी अशी हीट होत होती, मलाच जाणवत होतं, चटके बसत होते स्वतःला, मला चालता पण येत नव्हतं. आणि हा त्याच्यात मला डॉक्टरकडे घेऊन गेले सगळे, म्हटले डॉक्टरकडे जाऊ. आणि डी मार्टला पण जायचं होतं, तर ज्या डॉक्टरकडे जायचं होतं ना त्यांचं क्लिनिक बंद होतं. मग ना आम्ही डीमार्टमध्ये गेलो. मला याचा खूप राग आला, मला सोडून सोडून चालत होतं आणि मला चालताच येत नव्हतं. म्हणजे असं झालं होतं ना मी पडेल असं होत होतं मला. बिलकुल माझ्यात ताकद नव्हती आणि माझा नवरा मला सोडून चालत चालत होता, इकडे फिर तिकडे फिर. माझा हात धरून पण चालू शकला असता ना.
बरं आता चुकलं, आता काय करायचं?
चुकलंय, आता तुम्हाला शिक्षा द्यायची.
बरं दे.
आणि तिकडनं इकडे आलो सोलापूरवरून. आई पण म्हणत होत्या थांब सुट्टी घे, मनू पण म्हणत होती सुट्टी घे, पण मला दहा दिवस ऑलरेडी सुट्ट्या झाल्या माझ्या फिरण्यामुळं, तर मी सुट्ट्या नाही घेतल्या बिलकुल. आणि इकडे आली, मला वाटलं माझा नवरा इकडे आल्यावर मला डॉक्टरकडे घेऊन जाईल.
हा.
स्वतःच आजारी पडला. त्याला म्हटलं चल डॉक्टरकडे जाऊ. काल हा दोन दिवस इथे आल्यावर मी त्याला बोलले डॉक्टरकडे जाऊ, आणि त्याला त्रास होत होता. मला म्हटलं नको नको आपण संडेला जाऊ. आणि आज घेऊन गेला ज्या डॉक्टरकडे आम्ही कायम जात असतो त्यांचं क्लिनिक बंद.
काय करते आता?
मी त्याला म्हटलं येताना तू वाट बघत होता मी मरते की काय मरते की काय, मग तू मला डॉक्टरकडे नेणार होता. तसं काय नाही, नाही तसंच आहे. बिलकुल काळजी नाही माझ्या नवऱ्याला माझी, तुम्हाला सांगते बिलकुलच काळजी नाही आहे.
स्वतः आजारी पडून घेतला, पण त्याला सर्दी वगैरे झाली आहे. ताप नाही आहे आज, आज नाही येणार आहे ताप. चेक केलं मी रात्रीचं.
नाही आहे, नाही आहे.
मला रात्रभर झोप नव्हती आज तर. सारखी खोकला येऊन उठत होते. दोनदा आधीने मला औषध पाजलं पी म्हणून, तरी पण मी एक दीड दोन दोन तासाने रात्रीची उठत होते. मला झोपच नाही लागली. झोपते उठते झोपते उठते असंच चालू आहे माझं. तर ट्रिपचं काय एन्जॉय केला, काय काय कसं कसं केलं, कुठं कुठं कुठे कुठे फिरलो, काय झालं हे मी तुम्हाला लवकरच सांगेल, कारण माझा आवाजच निघत नाही आहे. तुम्ही बघू शकता मला ना टॉन्सिलचा त्रास आहे. हे बघितलं का माझं, हे माझं जास्त फॅट पण आलं आहे असं वाटतं, पण मला असं वाटतं की टॉन्सिल्समुळे जास्त दिसतं आहे. आणि ना सूज आली आहे त्या गोळ्यांना, एकमेकाला चिकटल्यात. म्हणजे अक्षरशः ना मला बोलायचं पण जीवावर येते. दोन दिवसापासून मी कामावर पण जाते आहे ना, तिथे पण मी कुणाशी जास्त बोलत नाही, बोलताच येत नाही मला. आणि मी माझा आवाजच निघत नाही ना. पेशंट करतात काय काय, ज्याच्याशी बोलेल ना त्याला डबल डबल बोलायला लागतं आहे. माझा आवाज निघत नाही. मोठ्याने ओरडून म्हणजे मोठा आवाज काढायचा म्हटलं ना तुटत तुटत आवाज येतो. म्हणून मी दोन तीन दिवसापासून काहीच शूट केलं नाही किंवा कशी ट्रिप झाली, कसं आलो, काय झालं हे काहीच केलं नाही. मी इवन माझं मेकअपचं सामान कुठं ठेवलं आहे, काय झालं आहे, माझ्याकडे काहीच नाही आहे. माझं डोकंच चालत नाही बिलकुल. बट एवढी गोष्ट आहे की मला जॉबवर जायचा बिलकुल कंटाळा आला नाही. मी दहा दिवसाच्या सुट्ट्या घेतल्या तरी तिथे जाऊन मी काम पण केलं आहे, हे मला खूप छान वाटतं आहे. बाकी आवाज निघत नाही, तापाने काही सुधरत नाही आहे मला. आणि माझा फेस बघू शकता तुम्ही कसं झालेलं आहे. आता डॉक्टरकडे जाऊन आले. डॉक्टर बोलले की मिठाच्या पाण्याच्या गुळण्या कर, तर करते. ॲक्च्युली मला काय होतं, जास्त थंड किंवा गरम गेलं ना माझ्या घशाच्या तिथे की त्या सुजतात, म्हणून मी भीतीने मिठाच्या पाण्याच्या गुळण्याच केल्या नाहीत. तर आज करते, मेडिसिन दिलेत ते खाते, बघते काय होतं आहे. आणि मग नंतर मी तुमच्यासोबत सगळं शेअर करेल, आम्ही कुठे कुठे फिरलो, किती खर्च आला, कसं गेलो, किती जण होतो, काय काय केलं, सगळं सगळं एकत्र एका ब्लॉगमध्ये शेअर करेल, कसं रिटर्न आलो, काय काय केलं वगैरे. पण आता एवढंच की गॅप नको व्हायला, तुम्हाला पण इन्फॉर्मेशन केली पाहिजे. तुम्ही म्हणाला फिरायला गेली की गायबच झाली म्हणून व्हिडिओ बनवला. आणि हे सांगायचं होतं की माझ्या नवऱ्याला माझी बिलकुल काळजी नाही आहे. तर बाय बाय गाईज, आता मी नारळ पाणी पिते आणि मेडिसिन खाते आणि झोपते जरा. बाय.